आणि एक लक्षात ठेवा, बाप फक्त महाराज दोनदा रडत असतो. स्वतःची बहीण जरी मेली तरी बाप रडत नाही, स्वतःची आई जरी मेली तरी बाप रडत नाही, स्वतःचा बाप जरी मेला तरी बाप रडत नाही, स्वतःची बहीण जरी मेली तरी बाप रडत नाही. पण बाप रडत असतो महाराज फक्त दोनदा जीवनामध्ये. केव्हा? ज्या वेळेला महाराज त्याची एकुलती एक मुलगी माहेरला जाते ना, सासरला जाते ना लग्न झाल्यानंतर, त्यावेळेला एक तो बाप रडत असतो. आणि ज्या वेळेला आपल्याला मुलं घराच्या बाहेर काढून देतात त्यावेळेला एक बाप रडत असतो. फक्त जीवनामध्ये दोनदा बाप रडतो, नाहीतर बाप कधीच रडत नाही. कठोर असतो, कठोर. मला तर खरं सांगू का, एकाने सांगितलं महाराज गावामध्ये जर एखादं प्रेत पडलं ना, मी कधी रडणार नाही, रडत सुद्धा नाही. प्रेत पडलं तर नाही रडत. पण ज्या वेळेला एखाद्याची मुलगी सासरला जाते ना, त्यावेळेला मी गावात राहत नाही, मी लग्नाच्या दिवशी बाहेर निघून जातो. का महाराज? ते प्रेत असतं ना, ते मेलेलं प्रेत असतं. पण ज्या वेळेला मुलगी जाते ना माहेरला, सासरला जाते ना, त्यावेळेला ते जिवंत प्रेत असतं. त्याला काय माहिती हो, ज्या घरी जायचं त्या घराचं त्या गाव माहित नाही कसं आहे, त्या गावातली ती गल्ली माहित नाही कशी आहे, त्या गल्लीतलं ते वाडा माहित नाही कसा आहे, त्या वाड्यातलं ते घर माहित नाही कसं आहे, त्या घरातले सासू सासरे माहित नाही कसे आहे, हा त्या घरातले देर भावजाई कसे आहे माहित नाही, त्या घरातला नवरा ज्याच्या संग जायचं तो सुद्धा कसा आहे माहित नाही. म्हणून महाराज मुलगी त्या वेळेला जाते ना, त्यावेळेला ढसा ढसा रडत असते, लक्षात ठेवा. पण बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. फक्त त्यावेळेला बाप रडत असतो. एवढं निस्वार्थ नातं महाराज बापाचं आणि मुलीचं असतं. काय स्वार्थ आहे याच्यामध्ये?